मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, कालपासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि मुंबईत जवळपास विविध राजकारण्यांनी आपापल्या परीनं त्या विधानभवनाच्या दारासमोर काल आपापली व्यक्ती आणि वल्ली किंवा आपापल्या कलाकृत्या सादर केल्या. कुणी मराठीची टोपी घातल्या, कुणी काय केलं, कुणी फलकं लावले, कुणी पायऱ्यावर बसले. आणि त्यापूर्वी त्या अगोदर विरोधकांच्या चहापानावर बहिष्कार वगैरे वगैरे हे सर्व होऊन नंतर अधिवेशनाला सुरुवात झाली आणि मग काही प्रस्ताव मांडले गेले, त्यालाही सत्तारूढ पक्षाचं बहुमत असल्यामुळे मान्यता देण्यात आली आणि अशाप्रमाणे पहिला दिवस पार पडला. मंडळी, मुंबईमध्ये चालणारं हे पावसाळी अधिवेशन जवळपास 15 दिवसासाठी तरी असलं पाहिजे किंवा असेल. आणि अशा वेळेस या 15 दिवसातील प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट हा राज्यातील जनतेसाठी या 288 आमदारांनी द्यायला पाहिजे किंवा त्यावरच खऱ्या अर्थानं चर्चा व्हायला पाहिजे, हे लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. पण असं असताना अलीकडे आपल्याला काय दिसते की प्रत्येक आमदाराला, प्रत्येक पक्षाला आपण कसं वेगळं आहो, आमच्याकडे किती दिमाग आहे, आम्ही किती चांगल्या पद्धतीच्या मागण्या करू शकतो, किंवा तुम्हाला काही समजत नाही, सत्तेत बसलेले मूर्ख आहे, विरोधी पक्षामध्ये फार धूर्त आहेत, अशा पद्धतीचं कामकाज चालताना आपण पाहतो. आता या 15 दिवसाच्या कार्यकाळात काही महत्त्वाची कामं व्हायची आहेत की ज्यासाठी 7-8 महिन्यापूर्वी बनलेलं हे सरकार, ज्याचं हे दुसरं अधिवेशन कदाचित असेल, हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं, नागपूरच्या अधिवेशनानंतर आता हे अधिवेशन चालू आहे, हे सुरू आहे. पण यामध्ये जी महत्त्वाची कामे आपल्याला अपेक्षित आहेत त्यामध्ये प्रत्येक मतदारसंघातील काही ना काही समस्या त्या त्या आमदारांनी, त्या त्या लोकप्रतिनिधींनी आपापल्या मंत्र्यांसमोर किंवा अध्यक्षांसमोर मांडल्या पाहिजे, त्याची प्रश्न उत्तरं घेतली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली व्यूहरचना करायला पाहिजे. परंतु सत्तारूढ पक्ष कुठल्याही आमदाराला आपली व्यूहरचना करू देत नाही, कारण त्याला करून उपयोगच नाही, कारण आम्ही सत्तेत आहोत ना, आम्हाला कोणते प्रश्न विचारायचे आहेत? काहीच विचारायचे नाही. मग विरोधी पक्षाने तरी चांगली तयारी करायला पाहिजे ना. पण विरोधी पक्षसुद्धा कालपर्यंत कुठल्याच तयारीमध्ये नव्हता. त्यामुळे आपल्याला सरकारला या अधिवेशनामध्ये कसं भंडावून सोडता येईल हा जो विरोधकांचा प्रयत्न असते तो सुद्धा या अधिवेशनात दिसणार नाही. हिंदी भाषेचं समीकरण यावर काल परवापर्यंत जे काही चाललं आणि मुख्यमंत्र्यांनी जे काही हवा काढून घेतली त्यावर खऱ्या अर्थाने विरोधक इथंच गारद झाले. विरोधकांकडे सध्या दुसरं कोणतंच अस्त्रशस्त्र सत्तारूढ पक्षावर चालवण्यासाठी आता ठेवलेलं नाही किंवा नाही. मग अशा परिस्थितीत आपापल्या मतदारसंघातील काही समस्या असतील, राज्यामध्ये विविध ठिकाणी काही घडते आहे, त्यावरचे काही LAQs असतील, यावर काही आमदारांनी भर द्यायला पाहिजे. पण असंही होताना दिसत नाही. पण आपण अपेक्षा करू की आगामी उद्या म्हणजे आजपासूनच्या 13-14 दिवसात काहीतरी घडेल. बीडमध्ये काहीतरी विद्यार्थिनीचा विनयभंगाचं प्रकरण आहे की जे दोघाही बहीण भावांनी उचलून धरलेलं आहे मुंडे परिवारामध्ये. एक ते प्रकरण आहे. दुसरं एक प्रकरण बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील पंकज देशमुख या भाजपा कार्यकर्त्याच्या मृत्यूचं कारण आहे. त्या अनुषंगाने सुद्धा जळगाव जामोदमध्ये SDO कार्यालयावर मोर्चे निघाले, जिल्हाधिकारी कार्यालयावर काही लोक चाल करून गेले, धावून गेले, जिल्हाधिकारी लक्षात ती बाब आणली, पोलिसांवर विश्वास नाही असं सांगितल्या जाते आणि मृत्यू नाही घातपात आहे अशा पद्धतीच्या चर्चा सर्रास होत आहेत. आणि त्यासाठी म्हणून राज्यातील काही आमदार मंत्री यांना त्या पंकज देशमुखांची पत्नी स्वतःहून जाऊन भेटलेली आहे, काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना सोबत नेऊन त्यांना भेटगाठ झालेली आहे. तर असे काही मुद्दे आहेत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यासाठी म्हणून सुरेश धस सारखे आमदार विधानसभेमध्ये बोलले. जळगाव जामोद प्रकरणामध्ये कोण आमदार सुरेश धसाचा रोल करणार आहे किंवा पंकज देशमुखांच्या पाठीशी कोण धावून येणार आहे, जसं संतोष देशमुखांच्या पाठीशी आहे. संतोष देशमुख हे मसाजोगचे सरपंच होते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ते सरपंच होते, भारतीय जनता पक्षाचेच ते कार्यकर्ते होते असं सांगितलं गेलं. आणि त्यांचा जो काही त्यांनी जे काही प्रतिकार केला किंवा ज्या तिथल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना अभय कसं दिलं किंवा त्यांच्या बाजूने ते कसे राहिले आणि त्यामुळे जे काही गँगस्टर त्या बीडमध्ये आहेत की त्यांचं नुकसान त्यांच्यामुळे होईल म्हणून त्यांनी जे काही टोळी युद्ध त्यांच्या बाबतीत लढवलं आणि त्यामध्ये जर संतोष देशमुखाचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये ते कुटुंब उघड्यावर पडलं. तर त्याच्या मारेकऱ्यांना पकडून आणण्यासाठी म्हणून किंवा त्याच्या मारेकऱ्यांच्या पाठीशी बरोबर या सर्व यंत्रणा लावण्यासाठी म्हणून नागपूरच्या अधिवेशनामध्ये आमदार सुरेश धस यांनी जीवाचं रान केलं आणि शेवटपर्यंत या प्रकरणातला आका कोण, बाका कोण, हा काय प्रकार आहे आणि बीडमधली ही गुंडगिरी अख्ख्या देशभर त्या सुरेश धसांनी मांडली. मध्यंतरी जळगाव जामोदमध्ये हा प्रकार झाला आणि जळगाव जामोदमध्ये सुद्धा बीडची प्रवृत्ती होते काय अशी चर्चा भरपूर झाली. भारतीय जनता पक्षाचाच असलेला हा पंकज देशमुख कार्यकर्ता हा ठेकेदारीमध्ये एक व्यावसायिक, ठेकेदार व्यावसायिक होता, ठेकेदारी करायला लागला होता. कधी काळी अत्यंत गरिबीत जीवन जगणारा हा कार्यकर्ता आगामी 15-20 वर्षामध्ये लाखोच्या करोडोच्या व्यवहारात खेळताना दिसत होता. काही व्यवहार त्याचे होते होते, काही शेती बीती घेतली होती, काही बाकीचे व्यवहार चालू होते, काही ठेकेचे बिलं भेटत होते, देत होते, काम होत होतं, बऱ्याच ठेकेदाराच्या सोबत तो राहत होता. आणि मध्यंतरी त्यांच्यावर काहीतरी कर्ज झालं, उधारी झाली, उधारी वाढली, त्यामुळे तो वैतागला होता आणि त्याच्यातून त्यांनी स्वतःची आत्महत्या केली असाही काही ठिकाणी चर्चा असताना त्याची ती आत्महत्या नसून तो घातपात आहे अशी शंका त्याच्या पत्नीला आली आणि त्या अनुषंगाने त्यांच्या पत्नीने सुद्धा जळगाव जामोद येथील SDO कार्यालयावर एक भला मोठा जिवंत मोर्चा मागच्या महिन्यामध्ये नेला. त्यानंतर 15-20 दिवसाची मुदत उपविभागीय अधिकाऱ्यांना दिल्यानंतर CID चौकशीची मागणी काही सारस्व दिसलं नाही किंवा प्रगती दिसली नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्याकडे ते गेल्या. त्याही अगोदर मध्यंतरी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे खामगाव येथे सानंदा यांचा पक्षप्रवेश कार्यक्रमाला आले असता त्यावेळेस सुनीता देशमुख आणि काही निवडक लोक हे अजितदादांपर्यंत गेले. अजितदादांना सुद्धा त्यांनी ती फाईल दाखवली. दादांनी सुद्धा त्या अनुषंगाने SPंशी चर्चा करून हे प्रकरण मुंबईपर्यंत पाठवा अशी त्यावेळेस सूचना केली आणि त्यामुळे या प्रकरणात सुद्धा आता कुठेतरी CID चौकशी होईल असं इतरांना वाटत असताना नेमकं अधिवेशन समोर आलेलं आहे. खरं म्हणजे पंकज देशमुख प्रकरणामध्ये जे काही आंदोलक आहेत, सुनीता देशमुखांचे जे पाठीराखे आहेत, यांनाही हे असं वाटते की अधिवेशनामध्ये हा मुद्दा खऱ्या अर्थानं चर्चा केला पाहिजे होता किंवा पाहिजे आहे. त्यासाठी म्हणून काही आमदारांशी सुद्धा भेटीगाठी सुनीता देशमुख आणि त्यांच्या पाठीराख्यांनी घेतल्या आहेत, ज्यामध्ये बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड असतील, लिंगाडे असतील, मेहकरचे आमदार खरात असतील, सिद्धार्थ खरात, यांच्यापर्यंत सुद्धा या प्रकरणाच्या फाईल संबंधितांनी पोहोचवलेल्या आहेत. पण आता यापैकी कोणता आमदार पंकज देशमुख यांचं प्रकरण धसास नेऊ शकते किंवा कोणता आमदार सुरेश धस होऊ शकते हे पाहायचं आहे. प्रकरणात जे काय असेल ते असेल, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. पोलिसांना असं वाटते की हा आत्महत्या आहे, तर पंकज देशमुखच्या पत्नीला असं वाटते की हा माझ्या पतीचा घातपात आहे. याची सत्यता खऱ्या अर्थानं जळगाव जामोद त्या नागरिकांना किंवा पंकज देशमुखच्या परिवाराला माहीत झाली पाहिजे. किंवा जे चळवळी करतायत नेते जे सुनीता देशमुखांच्या सोबत आहेत त्यांना असं वाटते की यामध्ये निश्चितच काहीतरी घातपात आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी म्हणून CID चौकशी आणि विधानसभेमध्ये या अनुषंगाने चर्चा जर काही झाली तर खरंच पंकज देशमुख यांच्या मृत्यूचे तार विधानसभेपर्यंत पोहोचतील आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कुणाला तरी कुण्यातरी एखाद्या आमदाराला सुरेश धस व्हावं लागेल. कारण संतोष देशमुखांसाठी सुरेश धस धावून आले, पंकज देशमुखासाठी कोण सुरेश धस होते हेच आपल्याला पाहिजे. म्हणजे आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.